हा मित्रांनो बघा यायला किती आले, दोन चिवणी आले, दोन नाही, एक बोय, दोन चिवणी आणि एक बोय मसाला आहे.
तीन तीन. तीन आहेत.
पाशी घे, पाशी घे. जाम मजा आले. बघा आतापर्यंत आपल्याला बरी भेटल्या चिवणी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात झाली की आपण चढणीचे मासे पकडण्यासाठी इकडे तिकडे फिरत असतो. तर आज पहिलाच पाऊस पडलेला आहे, सकाळपासून पाऊस पडला आहे आणि आता संध्याकाळ होत आलेला आहे. तर आज मी चढणीचे मासे म्हणजे गाबुलीची चिवणी पकडण्यासाठी आलो आहे. आज आपण इकडे तिकडे फिरणार आहोत आणि पहिल्या दिवसामध्ये चिवणी कुठे भेटतात ते बघणार आहोत. मित्रांनो ही चिवणी पकडण्यासाठी आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. जेव्हा पहिल्या पावसाला सुरुवात होते तेव्हा हे मासे समुद्रातून गोड्या पाण्यामध्ये आपला प्रवास सुरू करतात आणि अशा वेळी हे मासे पकडण्यासाठी खूप लोक एकदम गर्दी करतात. एवढी मासे पकडण्यासाठी लोक येतात. आपल्याला फक्त जेवणासाठीच हवे असतात, पण मासे पकडण्याची खूप मजा येते. आता ढगांचा पण तुम्हाला आवाज येत असेल, ढग गडगडत आहेत म्हणजे पाऊस आता पडणार आहे. तर मी पाग घेऊन आलो आहे आणि खाडीमध्ये आपल्याला असा पाग फेकत फेकत जायचं आहे. या पागाचा फासा एक बोट इतका आहे. तर चला आता हा आपण पाग फेकून चिवणी पकडणार आहोत, गाबोलीची चिवणी. खूप मजा येईल मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो आता पहिला पाग फेकलेला आहे आणि बघूया आपण ज्या माशांच्या शोधामध्ये आले आहोत ते भेटतात का बघू. आणि बघा मित्रांनो, पहिल्याच पागामध्ये आपल्या चिवणं भेटलंय, बोनीचं चिवणं. या चिवण्यासाठी आज आपण खूप लांबपर्यंत आलो आहोत आणि वर्षभर या दिवसाची आपण वाट बघत असतो. बघा चिवणं, गाबोलीचं चिवणं. आवाज आहे का पावसाचा आवाज? ढग गडगडत आहेत, भारी ना.
चढणीची चिवणी पकडण्यासाठी खूप आम्ही इकडे तिकडे फिरत असतो. आणि बघा मित्रांनो, चिवणं आलंय बघा इकडे, बघा चिवणं आहे, दोन आले चिवणी. भारी आपली एकदम लॉटरीच लागली. बघा ना, हे एक चिवणं आहे आणि हे दुसरं चिवणं आहे. एक नंबर, एक नंबर. चला आपण पिशवीमध्ये ठेवू चिवणी. अजून पुढे चला मित्रांनो, लोकेशन खूप खतरनाक आहे. एकदम कठीण जागेमध्ये आपण चिवण्यांचा शोध घेण्यासाठी आलो आहोत. पाग मारला एकदम गोल. आता बघूया चिवणी काय बोलतात ते. आपल्याला मेन म्हणजे चिवणी पकडायचे, दुसरे मासे आपल्याला एवढे काय महत्वाचे नाही. हो काय पडलो,
आयले नाही नाही नाही.
हा भारी काम झालं मित्रांनो. अरे बघा ना मित्रांनो, किती आले, दोन आले ना, एकच पागान दोन, जबरदस्त. एकच पागान दोन आले मित्रांनो. बघा चिवणी. आता रिमझिम रिमझिम पाऊस पण पडत आहे आणि त्याच पावसासोबत चिवणी भेटत आहे, मजा येते. आणि एक बघा छोटासा खेकडा आलाय, छोटासा खेकडा आलाय, त्याला आपण बिलामध्ये सोडू.
गेलं तर गेलं. चला पुन्हा आता पाक फेकू. आपण खूप लांबपर्यंत अशीच पाक फेकत फेकत जाणार आहोत. एक इकडे पाक फेकला, त्याच्यानंतर अजून पुढे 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 करता करता आपल्याला अख्खी खाडी चालायची.
खड्ड्यांना छान आहे. दोन दोन आहे, दोन आहे, तीन आहे,
दोन वड्या बघा मित्रांनो, वडा मसाला, वडा मासा. याचा काटा खूप विषारी असतो, भले हा छोटा असला तरी सुद्धा याचा काटा खूप विषारी असतो. तर याला आपण सोडून देऊ. टोटल 3 आले. मित्रांनो आता आपण खोल पाण्यामध्ये उतरून पाक फेकणार आहोत, कारण आता पाणी वरती आलं खाडीचा. इथे जरा पाण्याची खोली जास्त आहे. हा मित्रांनो बघा यायला किती आले, 2 चिवणी आले, 2 नाही एक बोय, 2 चिवणी आणि एक बोय मसाला आहे.
तीन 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 आहे. हां, दोन.
पाशी घे, पाशी घे. बघा ना आपण खूप मेहनत करत आहोत, कारण अजून चिवणी चांगली चालू झाली नाहीत, म्हणजे अजून चिवणी चढायची सुरू नाही झाली चांगली. आपण जरा खाली येऊन चिवणीचा शोध घेतलाय. आजचा आपला शोध सक्सेसफुल होत आहे, चिवणी आपल्याला भेटत आहेत बघा.
जाम मजा आली. बघा आतापर्यंत आपल्याला बरी भेटल्या चिवणी. आणि एक बोय आलाय, पण आज आपण एक पण बोय नाही पकडणार. बघा बोय मासा तो आपण सोडू, आपल्याला फक्त चिवणी पकडायची आहेत. मस्त परत करा एकदम आतमध्ये पाशी, अजून पाशी एकदम माझे मेरे मेरे पाग आपण एकदम पाण्याच्या आतमध्ये फेकत आहोत, कारण चिवणी असतात ना ती एकदम फटीमध्ये लपून बसतात आणि चिवणी पकडायची असतील तर आपल्याला पण फटीमध्ये जावं लागेल. हो चिवणी तर नाही भेटली, पण एक खेकडा आला पागामध्ये, छोटासा खेकडा आलाय. पण चला मित्रांनो, आता एकदम खोल पाण्यामध्ये पाग फेकू. खूप लांबपर्यंत आम्ही आलो आहोत, म्हणजे एक चिवणं इथे भेटलं तर दुसरं चिवणं 20 पावले 30 पावले लांब, असं एक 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 करून आम्ही चिवणी पकडले. आता अजून खोल पाण्यामध्ये पाग फेकून चिवणी पकडण्याचा प्रयत्न करू. बाबा आईला पाणी बघा किती, माझं पाय न पोचत, पाय न पोचत एवढा पाणी जास्त आहे, खूपच पाणी आहे. वा. ही मजा असते मित्रांनो पाग मासेमारीची. आपल्याला चांगलं पोहता आलं ना की आपण कुठेही पाग फेकू शकतो. आणि चिवणी पकडायला तर आम्ही असेच खूप नवीन नवीन ठिकाणी जात असतो. एक अनुभव, एक मजा असते. काय नाही नाव केलं चिवणी ना,
नाही.
बघा मित्रांनो, चिवणं आलंय. खूप मेहनतीच्या नंतर एक चिवणं भेटलंय. आणि पाणी बघा किती आहे. ही आवडती गाबोलीचं चिवणं आहे. पण हे चिवणं पकडण्यासाठी एकदम आतमध्ये जावं लागलं. फटीमध्ये बसलो तो चिवणं. बघा टणटणीत भरले गाबोलीचा. आणि मगाशी एक चिंबोरं पण भेटलं आपल्याला. बघा एक चिंबोरं भेटलं, कुयली. आणि ही आपली चिवणी आजची. मस्त जेवायचं तर काम होईल आपलं.
एक दुसरं असेल बस.
मित्रांनो आता चिवणी पकडून आम्ही घरी निघालो आहोत. पहिल्या पावसाची चिवणी, पाऊस हलकासाच पडला होता आणि आपण चिवणी शोधण्यासाठी गेलो होतो आणि आपल्याला तशी चिवणी पण भेटली आणि खेकडे पण भेटले. ही काढतो बघ चिवणी, इथे चिंबोरी चिंबोरी दिसते निघली. होय मित्रांनो बघा आजची आपली चिवणी आपल्याला किती 2 3 4 5 6 7 8 चिवणी भेटली. 8. आपलं जेवायचं काम झालेलं आहे. 8 चिवणी आहेत. मित्रांनो, ही चिवणी पाऊस पडायच्या आधीच आपण पकडण्यासाठी निघालो. आता एकदा पाऊस पडला ना की परत चिवणी भेटण्यासाठी सुरुवात होते आणि त्यावेळी कदाचित खूप जास्त चिवणी येतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजची चढणीची चिवणी कशी वाटली? आपण खूप लांबपर्यंत गेलो चिवण्यांचा शोध करण्यासाठी आणि आपण आमटा एवढी म्हणजे जेवणा एवढी तरी पकडून घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची चिवणी कशी वाटली, आजचा आपला लोकेशन कसा वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.